चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलंय व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलंय. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की पंधरा ऑगस्ट पासून पुढे आता बांगलादेशची कांदा खरेदी शंभर टक्के सुरू होणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की पंधरा ऑगस्ट पासून आता शंभर टक्के सुरू होणार बांगलादेशची कांदा खरेदी. पण असं कशावरून लक्षात आलंय की पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी आणि पंधरा ऑगस्ट पासून बांगलादेशची जर कांदा खरेदी सुरू झाली तर याचा पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढताना दिसू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. याच्यामुळं काय होईल की आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओज मिळत राहतील, पण दुसरीकडे सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. म्हणून आपल्या सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की आतापर्यंत सबस्क्राईब नसल केलं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्ट पासून आपल्याला शंभर टक्के बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसणार आहे. पण असं काय घडलं आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट पासून बांगलादेशची कांदा खरेदी शंभर टक्के सुरू होणार आणि पंधरा ऑगस्ट पासून बांगलादेशची कांदा खरेदी जर सुरू झाली तर याचा परिणाम मग पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला कांदा बाजारभाव हा तपासला तर कांदा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. पण इथला बाजारभाव तपासून काही फायदा नाही, आपल्याला बाजारभाव बघावा लागणार आहे बांगलादेशमधील. बांगलादेशमध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे की जो एक जुलैच्या आसपास चाळीस टकाच्या आसपास होता, तो सध्या अठ्ठावन्न ते साठच्या आसपास आलाय. म्हणजे किरकोळ बाजारात बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव जवळपास दोनशे रुपये प्रति किलोच्या आसपास पोहोचलाय असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. याच्यामुळं आता बांगलादेशला कांदा खरेदी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानुसार सकारात्मक चिन्ह संकेत सुद्धा मिळत आहेत आणि याच्यामुळे असं लक्षात येत आहे की या ठिकाणी येत्या जवळपास आठ ते दहा दिवसात बांगलादेश हा जी काही फॉर्मॅलिटीज आहे ती पूर्ण करू शकतो आणि पंधरा ऑगस्ट पासून जर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसली तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. आता मुख्य प्रश्न या ठिकाणी उत्पन्न होतो की जर बांगलादेशची कांदा खरेदी पंधरा ऑगस्ट पासून सुरू झाली समजा, तर मग याचा कांद्याच्या भावावरती कसा परिणाम होणार? तर लक्षात घ्या, याचा परिणाम अशा पद्धतीनं होणार की कांदा बाजारभाव या खरेदीनंतर लगेचच आपल्याला दोन हजारापर्यंत पोहोचताना दिसतील. मग तिथं आणखीन एक प्रश्न उत्पन्न होतो की दोन हजाराचा भाव मिळाला तर विकायचा का थांबायचा? तर सरसकट कांदा कोणत्याही एका भावावर विकायचा नाही. दोन हजारापर्यंत भाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला सरासरी दर मिळून शंभर टक्के होईल फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपल्या सर्वांना आवडलाय यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सातत्यानं मिळत राहतो.
तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन या ठिकाणी मिळतच राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.